सर्वसामान्य माणसाचं जाऊ द्या तिकडे, काय सर्वसामान्य माणसाचं जाऊ द्या तिकडे, जर परमार्थामध्ये पवित्र तुळशीची माळ गळ्यात असेल आणि भगवंताचं नाम जर तुमच्या मुखात असेल आणि तुमच्या अंतकरणामधला जर द्वैत जात नसेल तर तुम्ही परमार्थ शून्य आहात, ही गोष्ट सिद्ध होत असते. विठ्ठल. चाललंय आपलं असं चाललंय. बघा तुम्ही तुमच्या व्यवहारिक जीवनातले तुम्हाला दोन चार मी उदाहरणं सांगणार आहे. कीर्तनाला आलेल्या सगळ्या महिला, कीर्तनाला आलेले सगळे पुरुष, सगळेच परमार्थिक आहेत ह्या न्यायाने आपण बोलतोय. तुमच्या घराचं अंगण ज्यावेळेस तुम्ही झाडायला निघतात, नाही का, निघतात ना, हां, ज्यावेळेस तुम्ही अंगण झाडायला निघतात, ज्याप्रमाणे भारत आणि पाकिस्तान याच्या साहेब याच्या बाउंड्रीवर सुद्धा इंच 2 इंचचा फरक असेल बरं का, पण यांच्या झाडण्यात फरक होत. हा याच्यातून काय सिद्ध होतं? शेजाऱ्याचा द्वेष. तुमच्या जवळ आलेला केर कचरा तुम्ही कुठं टाकतात? जाणीवपूर्वक तिकडे लोटतात. मी अशी अशी भांडणं बघितली आहेत जी भांडणं फक्त केर कचरा लावण्यावरून झालेली आहेत. म्हणजे एवढं सगळं बखाड जागा सोडून त्याच्याच बाजूने केर कचरा लावण्याची आपल्याला सवय असते आणि त्याच्यावरून तो आपल्यासोबत भांडण करतो, आपल्यासोबत वाद घालतो. ही माणसं मी व्यवहारात बघितलीत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो साहेब, माझा जिवंत अनुभव सांगतो मी. आपण सगळे शेतकरी आहोत, आपण सगळे शेतकरी आहोत. आमच्या गोठ्यामध्ये 2 बैल होते. तुम्ही पण ऐका, आमच्या गोठ्यामध्ये 2 बैल होते, 2. एक जरा वयस्कर होता आणि एक जरा तरणा बांड होता. जो तरणा होता तो जगला आणि वयस्कर होता तो मेला. आमचा तालुका तुम्हाला माहीत असेल, तालुका आमचा शिरपूर आहे. आमच्या तालुक्यातल्या बैलाचा एक जोडीदार मेला म्हणून त्याच्या जोडीला नवीन जोडीदार आणावा म्हणून मालेगावकडून दुसरा जोडीदार आणला. आता एक मालेगावचा आणि एक शिरपूरचा, दोघं एकमेकांचे जिजभाऊ नाही, मामभाऊ नाही, फोईभाऊ नाही, काका चुलता नाही, सगा सोयरा नाही, गावकी नाही, भावकी नाही, पक्ष ते अजिबात नाही, नाही का? हा. आणि अशा अवस्थेत असलेले ते दोघं, कोण म्हणतोय मी, बैल, एका ठिकाणी आले आणि एका ठिकाणी आल्यानंतर एका गव्हांमध्ये चारा खाऊ लागला. वा वा, चांगलं माहिती आहे. हां. आणि नेमकं आमच्या शिरपूर तालुक्याच्या बैलाची मान खाजू आली. बघा, आमच्या शिरपूरच्या बैलाची मान खाजू आली, मालेगावच्या बैलाने त्याची मान शिंगाने खाजून दिली.
जिभेने चाटून दिली. कोणाची? कोणी? एका बैलाने चार पायाच्या बैलाला, चार पायाच्या बैलाला दुसऱ्या बैलाविषयी एवढी आत्मीयता आहे. दोन पायाच्या माणसाला त्याच्या सख्या भावाविषयी, त्याच्या गावकऱ्याविषयी, त्याच्या संप्रदायाच्या माणसाविषयी, त्याच्या समाजाच्या माणसाविषयी ती आत्मीयता नाही. प्रेम हे बैलांना कळतं पण माणसांना कळत नाही. काय हा द्वेष आहे का नको? बघ, जे द्वेष करतात ते परमार्थिक नाही, ते मंदिरात जात नाहीत का बरं? प्रश्न हा आहे. जर तुम्ही मंदिरात जातात, जर तुमच्या गळ्यात माळ असेल, तुम्ही जर परमार्थिक असाल तर हा विचार तुमच्या मनाला सुद्धा स्पर्श करता कामा नये. तुम्ही आजात शत्रू असावेत. हो, कुणी आपलं वाईट करत असेल तर त्याचं कर्म आहे. मी कुणाचं वाईट करणार नाही हा माझा धर्म आहे. ह्या वृत्तीने जगणारा खऱ्या अर्थाने आजात शत्रू असतो. पण ही गोष्ट बघायला मिळत नाही, ही गोष्ट बघायला मिळत नाही. आणि आपण जाणीवपूर्वक दुसऱ्यासाठी खड्डा खणतो. आणि माझं हे वाक्य लक्षात ठेवा, दुसऱ्यासाठी खोदलेल्या खड्ड्याचं माप देव तुमच्यापासून घेत असतो. विठ्ठल. समजलं का? दुसऱ्यासाठी खोदलेल्या खड्ड्याचं माप आपल्यापासून घेतलं जातं. किती खोल झालंय, पहिले देव तुमले टकलंच. हा, एक लक्षात ठेवा, जर आपल्या अंतकरणामध्ये ही मलिनता शिल्लक असेल, हा द्वेष शिल्लक असेल, तर कुठेतरी गरज आहे हे सगळं पुसून काढायची. कशाची? कारण परमार्थामध्ये चित्त हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते काय चित्त जे कसं असावं, कसं असावं? निर्मळ असावं, प्रसन्न असावं. पण आहे का निर्मळ आणि प्रसन्न? नाही ना. हे असं मलिन विचारांनी अविचारांनी भरलेलं हे मन, हे चित्त भगवंत स्वीकार करणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? मी दृष्टांत सांगणार आहे आणि अभंगाकडे येणार आहे. हां, तुमच्याकडे पाहुणे येतात का? पाहुणे येत असतील. हां, येत असतील. हां, तुमच्याकडे पाहुणे 4च्या गाडीला, संध्याकाळी 4च्या गाडीला गावात प्रवेश केला आणि पाहुणे तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही पाहुण्याला स्टँडला पिकअप करण्यासाठी गेले, पाहुण्याची बॅग हातात घेतली, घरापर्यंत आणलं. घरात आणल्यानंतर त्यांच्या हा एक हातपाय धुण्याची व्यवस्था झाली, त्यांच्या हातात चहा दिला, चहानंतर आरामाची व्यवस्था, आराम झाल्यानंतर रात्रीचं जेवण, आणि हा सगळा उपक्रम झाल्यानंतर पाहुणे आपल्याकडे मुक्कामे होते.
आणि मुक्कामी होते म्हणून त्यांची विश्रांतीची व्यवस्था आणि विश्रांतीची व्यवस्था म्हणून सुंदर असा बिछाना टाकला. त्या बिछानावर गादी दिली, उशी दिली आणि सुंदर असं ब्लँकेट अंगावर ओढायला दिलं. जे ब्लँकेट अंगावर ओढायला दिलं ते ब्लँकेट जर त्या ब्लँकेटवरती आपला घरातला पप्प्या पप्पू सूस जर रोज सुसू करत असेल आणि ते जर आपण आपल्या पाहुण्याला दिलं तर तो पाहुणा शांतवर झोपणार आहे का? नाही ना, नाही ना, अजिबात झोपणार नाही. तो पाहुणा त्या ब्लँकेटचा अजिबात अंगीकार करणार, अजिबात अंगीकार. जसा व्यवहारातला पाहुणा, व्यवहारातली चादर ही जर मळकटलेली असेल, मलिन असेल, दुर्गंधाने भरलेली असेल तर तिचा तो स्वीकार करत नाही. तसा परमार्थातला पाहुणा त्याला
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊन गोपाळ राहे तेथे, येऊन गोपाळ राहे तेथे.
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊन गोपाळ राहे तेथे. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्हाला सुद्धा तुमचं अंतःकरण प्रसन्न, शुद्ध आणि निर्मल करण्याची गरज आहे. पण ते आपल्याकडे अभाव, अभाव, अभाव कशाचा? निर्मल अंतःकरणाचा. निर्मळ अंतःकरण बाजारात मिळत नाही. निर्मळ अंतःकरण नामस्मरणाने होत असतं, भगवंताच्या चिंतनाने होत असतं. रात्रंदिवस भगवंताचा ध्यास केला का मग मात्र अंतःकरण निर्मल होत असतं, अंतःकरण प्रसन्न होत असतं. आणि त्याच गोष्टीचा तुमच्या आमच्याकडे काय आहे? माझी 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 गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी. किती जुनी, मळकटलेली, दुर्गंधीने भरलेली. अजिबात भगवंत तिचा स्वीकार करणार नाही. तुकोबाराय सांगतात, अशा अंतकरणाने जर तुम्ही भगवंताची भक्ती करत असाल, या विचारांनी जर तुम्ही भगवंताची भक्ती करत असाल, आणि अजून पुढे जाऊन सांगतो, तुम्ही जर स्पर्धा करत असाल परमार्थामध्ये, स्पर्धा आहे का? आहे ना. हे श्रेष्ठ का हे श्रेष्ठ, मी श्रेष्ठ का हे श्रेष्ठ, हे श्रेष्ठ का हे श्रेष्ठ, मला सगळ्यापेक्षा जास्त मोठं व्हायचंय, सगळ्यापेक्षा जास्त श्रेष्ठ व्हायचंय, ही वृत्ती खऱ्या अर्थाने तुम्हाला भगवंताच्या भक्तीपासून वंचित ठेवत असते. हा, तुकोबाराय सांगतात, स्पर्धा सोडा. काय? स्पर्धा सोडा, स्पर्धा सोडा आणि सगळ्यांच्या समवेत, सगळ्यांच्या सोबत तुम्ही आम्ही खेडी मेडी गधारोडी आनंदे. प्रत्येकाच्या गुरु परंपरेचा स्वीकार करून, प्रत्येकाच्या गुरु परंपरेचा आदर करून, अहो असू द्या ना, असू द्या ना, त्याची आई वेश्या जरी असली, त्याची आई वेश्या जरी असली, तुमच्या सगळ्यांच्या नजरेत जर ती वेश्या असली, पण त्याच्यासाठी ती आई आहे महाराज. तुम्ही का म्हणून द्वेष करता? त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या परमार्थिक प्रवासामध्ये त्याची श्रद्धा, त्याचा भगवंत, त्याचा खाजगी विषय आहे, खाजगी प्रश्न येतो त्याचा. आपण त्या ठिकाणी मूल्यमापन लावू नये, आपण त्या ठिकाणी क्युरी काढण्याचा प्रयत्न करू नये. जर अनुमोदन देता येत असेल तर आपण द्यावं, आपल्याला सहकार्य करता येत असेल तर आपण करावं, नाहीतर आपण लांब राहिलो तरी चालेल, काही अडचण नाही. मला माझा कोणी शत्रू नाही, माझा कोणी शत्रू नाही, मला वैयक्तिक कोणाशी माझी स्पर्धा नाही. बघा, संतांचं एक सुंदर वाक्य आहे. एका साधूने जमिनीवर बसून हे वाक्य लिहिलं होतं, मुझे आप कभी गिरा नहीं सकते, मुझे आप कभी गिरा नहीं सकते, क्योंकि हम ऊंचाइयों पे बैठते ही नहीं.
काय? आम्ही वर बसतच नाही, आम्ही जमिनीशी संलग्न असणारी माणसं. आम्हाला कोणासोबत स्पर्धा करायचीच नाही. हम तो धुन में धुन, अपनी धुन, पराई धुन पाप न पुन. आ? जिसकी करनी उसके साथ, बंदा तू क्यों हो रहा उदास. आपल्याला काय घेणं नाही. आग लगे बस्ती में, साधू अपनी मस्ती में. आणि याच्या पुढचं सांगतो मी, माझं वैयक्तिक खाजगी. हा, गाव जल रहा है, आग हम नहीं लगाई. विठ्ठल. घेणं नसावं. तुम्ही परमार्थामध्ये अशा पद्धतीने वावरावं, अशा पद्धतीने वावरावं, असा परमार्थ तुम्ही तुमचा करावा की शेजारच्या माणसाला सुद्धा कळू नये की तुम्ही साधनेमध्ये तल्लीन आहात. गुप्त सो मुक्त, प्रगट सो पसारा. दादानो, काय? गुप्त सो मुक्त, प्रगट सो पसारा. कशाला तुम्हाला कोणाशी स्पर्धा लावायची का म्हणून कोण तो अहो दुःख, स्वतःचा विचार करा. तुम्ही त्या गोष्टीपासून वंचित आहात. तुम्ही भगवंताच्या दर्शनापासून वंचित आहात, भगवंताच्या नामस्मरणापासून वंचित आहात, ज्ञानेश्वरीच्या वाचनापासून वंचित आहात, तुम्ही पंढरपूरच्या वारीपासून वंचित आहात. किती गोष्टी कमी आहेत आपल्याकडे, हा, किती गोष्टी कमी आहेत. अजूनही मला संतांचे शब्द समजत नाहीत, अजूनही मला संतांचा भाव कळत नाही, अजूनही मला परमात्म्याचं व्यापक स्वरूप कळत नाही. किती गोष्टींची कमी आहे माझ्याकडे. मी का कुणाशी स्पर्धा करू? मी माझ्या परमार्थावर लक्ष देणार आहे, मी माझ्या परमार्थावर जोर घालणार आहे. मला कुणाशीच संबंध नाही. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
निर्वैर होणे साधनाचे मूळ, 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 निर्वैर होणे साधनाचे मूळ.
नाही चालो येती सोंग संपादने, नाही चालो येती सोंग संपादने.
हो, होऊन जाईल.